हॅलो, मी प्रिया. मी आपल्या Priya's veg recipes and ब्लॉगमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत श्री गणेश जयंती स्पेशल मोदक. तर हे मोदक बनवायला खूप सोपे आहेत आणि अगदी कमी वेळामध्ये होतात आणि टेस्ट तर एकदम बाहेरच्या मोदकपेक्षाही टेस्टी असते. तर ही मस्ट ट्राय रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. आणि चॅनलवरती जर का तुम्ही नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर हे बघा, इथे मी एक पॅन गरम करायला ठेवला होता आणि त्याच्यामध्ये घालून घेणार आहे पाव वाटी घी. आणि आता पुढचे सगळे मेजरमेंट आपल्याला याच वाटीने घ्यायचे आहेत. आणि आता घी चांगला वितळला आहे, त्याच वाटीने आपण इथे 1 वाटी बेसनचं पीठ घालून घेणार आहोत. आणि आता हे बेसन जे आहे ते आपल्याला एकदम कमी गॅसवरती चांगलं असं भाजून घ्यायचं आहे. कलर जास्त चेंज नाही करायचं, फक्त कच्चेपणा जाण्या इतपत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तर बेसन जे आहे ते पहिला आधी घी ऑब्झर्व करतो, नंतर मग ते सोडायला सुरुवात करतो. तर हे बघा, आपलं घी ऑलमोस्ट आता त्यांनी ऑब्झर्व केलं आहे. आणि बेसनचं पीठ आपल्याला एकदम कंटिन्युअसली असं हलवत राहायचं आहे, म्हणजे ते खाली लागणार नाही. तर हे बघा, आता हळूहळू बेसन जे आहे ते आता हळूहळू घी सोडायला लागलं आहे. तर तुम्ही बघू शकता, हे बघा, पहिल्यापेक्षा तुम्हाला इथे मिश्रण थोडं पातळ दिसत असेल. तर पिठापासून घी जे आहे ते थोडं थोडं आता सुटायला लागलं आहे. तुम्ही बघू शकता, इथे मी दाखवते सुद्धा तुम्हाला. हे बघा, पातळ झालं आहे. अशा प्रकारे आपल्याला हे घी भाजून घ्यायचं आहे. अजिबात वेळ लागत नाही, अगदी 3-4 मिनिटातच हे झालं. आता या स्टेजला आपल्याला त्याच वाटीने अर्धी वाटी साखर घ्यायची आहे. तर साखरेची क्वांटिटी तुम्ही तुमच्या आवडीनुसार सुद्धा कमी जास्त करू शकता. आता साखरसुद्धा आपल्याला छान अशी मिक्स करून घ्यायची आहे त्या पिठामध्ये, चांगली मेल्ट होईपर्यंत. हे बघा, आता साखरसुद्धा आपली ऑलमोस्ट इथे मेल्ट झाली आहे. आता आपण त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत त्याच वाटीने 1 वाटी दूध. तर दूध टाकल्यावरती आपल्याला लगेचच चांगलं असं हलवून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे, म्हणजे पिठाच्या गुठळ्या नाही होणार. आणि आपण यामध्ये दूध जो घातला आहे तो एकदम नॉर्मल टेम्परेचरवरचं घेतला आहे, जास्त गरमसुद्धा नाही आणि जास्त थंडसुद्धा नाही. तर हे बघा, अशा प्रकारे आपल्याला दूध टाकल्यानंतर फटाफट असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे बघा, आपले छान असं मिक्स करून झालं आहे. आता या स्टेजला आपण ॲड करून घेणार आहोत 3 टेबलस्पून मिल्क पावडर. तर हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण मिल्क पावडर टाकल्याने खूप छान चव येते मोदकला. अगदी मावा टाकल्यासारखं फील होतं आणि खूप असं बाजारात मिळतात ना मोदक तशी चव येते, त्यापेक्षाही छान लागतात ॲक्च्युली.
आणि हे आता आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे गुठळ्या मोडत मोडत आपल्याला ते प्रेस करून मिक्स करायचं आहे. तर आता यामध्ये आपण घालून घेणार आहोत. इथे मी ठेवलं होतं दूध, गरम पाण्यामध्ये मी स्टिक्स ठेवल्या होत्या केसरच्या, तर या इथे आपण आता घालून घेणार आहोत. हे वाटल्यास तुम्ही जेव्हा दूध घालणार त्याबरोबरसुद्धा घालू शकता. तर मी आता एंडिंगला घालते, म्हणजे आपण जी मिल्क पावडर घातली आहे ती छान अशी मिक्स होऊन जाईल त्या पिठामध्ये आणि छान बॅलन्स होतील सगळ्या वस्तू. तर आता हे सगळं आपल्याला मिश्रण छान असं अगदी पिठाच्या डोसारखं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, खूप छान कलर आला आहे आपण केसर मिल्क यामध्ये ॲड केल्यामुळे. आणि तुम्ही वाटल्यास इथे इलायची पावडरसुद्धा टाकू शकता, त्याने सुद्धा खूप छान चव येईल मोदकला अजूनच. तर आता हे आपलं ऑलमोस्ट मिक्स करून झालं आहे, छान कन्सिस्टन्सी आली आहे. तर आता हे पूर्ण आपलं छान मिक्स झालं की नाही ते चेक करण्यासाठी आपण थोडासा पीठ घेतला आहे त्यातलं आणि त्याचा गोळा करून बघणार आहोत. जर का चांगला गोळ झाला तर तो आपला छान असा मोदकसाठी रेडी आहे मिश्रण. आणि आता आपण गॅस बंद करून हे मिश्रण पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. हे मिश्रण थंड होतोय तोपर्यंत आपण मोदकसाठी स्टफिंग तयार करून घेऊयात. तर स्टफिंग करण्यासाठी आपण इथे घेणार आहोत एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 10-12 बदाम, 7-8 काजूचे तुकडे, 10-12 इथे मी पिस्ता घेतले आहेत. त्यानंतर इथे मी डेसिकेटेड कोकोनट पावडर घेणार आहे 2 चमच, जी मार्केटमध्ये इझिली मिळते. आणि तुम्हाला जर का ही पावडर टाकायची नसेल तर तुम्ही सुका खोबरासुद्धा किसून टाकू शकता. आता हे आपण छान मिक्सरला थोडं जाडसर वाटून घेऊया. आणि हे बघा, आपण छान असं मिक्सरला जाडसर वाटलं गेलं आहे. तुम्हाला दाखवते मी चमचने. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला जाडसर वाटून घ्यायचं आहे. तर आपलं इथे आता पीठ थंड झालं आहे आणि आपली इथे स्टफिंगसुद्धा रेडी झाली आहे. पण ही स्टफिंग जी आहे ते आपली एकदम सुटसुटीत आहे. तर आपण जर का हे असंच सुटसुटीत ठेवलं तर ते आपण मोदकमध्ये जेव्हा भरणार तेव्हा ते खाताना मोदक बाहेर पडू शकतो. त्यामुळे आपण त्याला छान अशी बाइंडिंग देण्यासाठी यातलंच थोडंसं पीठ यामध्ये मिक्स करून घेणार आहोत, म्हणजे त्याला छान अशी बाइंडिंग येईल. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला इथे मिक्स करून घ्यायचं आहे, छान असा गोळा करून घ्यायचा आहे, म्हणजे या पिठामध्ये ही सुद्धा स्टफिंग छान अशी बसली जाईल. तर हे बघा, स्टफिंगसुद्धा आपलं छान झालं आहे. आता हे बघा, इथे मी एक मोदक मोल्ड घेतला आहे, माझ्याकडे अशा प्रकारचा आहे. आता याला आपण दोन्ही साईडला तूप किंवा तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ आहे ते लागणार नाही याला. हे बघा, अशा प्रकारे.
आता आपल्याला तो बंद करून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपण हे पीठ घालायचं आहे पहिलं. आणि पीठ घालताना जेवढं आपण घेणार ते थोडं हाताने मऊ करून घ्यायचं आहे आणि आतमध्ये घालायचं आहे. आणि हे बघा, अशा प्रकारे आपल्याला साईड साईडने दाबून घ्यायचं आहे व्यवस्थित असं, म्हणजे शेप चांगला येईल आपल्या मोदकला आणि चांगला भरगच्च असा मोदक बनला जाईल. हे बघा, आता सगळ्या साईडने आपला पीठ जो आहे तो छान असा आपण भरून घेतला आहे. आता त्याच्यामध्ये आपण स्टफिंग घालून घेणार आहोत. तर स्टफिंगचा आपल्याला छान असा पहिला गोळा करून घ्यायचा आहे आणि असा आतपर्यंत दाबून घ्यायचा आहे, म्हणजे एकदम भरगच्च होईल मोदक. आणि जे साईडला आपला पीठ आहे तो त्याला कवर करून घ्यायचा आहे अशा प्रकारे आणि व्यवस्थित असं दाबून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे. आणि हे बघा, आता आपण इथे ओपन करून घेणार आहोत. खूप छान असा शेप आला आहे मोदकला, हे बघा तुम्ही बघू शकता. आणि एकदम हलक्या हाताने ते काढून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा शेप चेंज होऊ न देता. खूप छान कलरसुद्धा आला आहे आणि खूप छान दिसायला खूप सुंदर दिसतोय. म्हणजे एक्स्ट्राचं पीठ आहे जे मोल्डच्या बाहेर येतं ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणि आता अशाच प्रकारे आपण सगळे मोदक इथे करून घेणार आहोत. तर या पद्धतीने तुम्ही नक्की एकदा मोदक ट्राय करा. खूप फटाफट तर होतातच आणि टेस्टी तर खूपच होतात, सगळे लहान मुलंसुद्धा आवडीने खातात. तर या गणेश जयंतीला तुम्ही नक्की एकदा ही रेसिपी ट्राय करा. तर इथे आपले आता सगळे मोदक करून झाले आहेत. आपण त्याला आता थोडंसं डेकोरेशन करून घेऊयात. आणि पिस्ता जे आहे ते मी थोडा वेळ पाण्यामध्ये भिजत घातले होते 20 मिनटं, त्याने खूप छान कलर येतो हिरवागार असा. तर हे बघा, सगळे पिस्ता आता आपले लावून झाले आहेत. तुम्हाला मी एक तोडून दाखवते आतमध्ये कसा दिसतो. तर हे बघा. चला तर मग कशी वाटली तुम्हाला ही आजची मोदकची रेसिपी? आवडली असेल तर व्हिडिओला नक्की नक्की लाईक करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा, त्याने मला खूप मोटिवेशन मिळेल. आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद. चला तर मग भेटूया अशाच पुढच्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.